नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे ganesh chaturthi आणि गणेश चतुर्थीनिमित्त आमच्या घरी बाप्पा आले आहेत. चला बघूया, आमच्या घराची एक सैर करूया. इथे सगळं पूजेचं सामान तयार करण्यात आलेलं आहे. Decoration सगळं रेडी झालं आहे. मेन म्हणजे बघू शकता पूर्ण Decoration तयार झालेलं आहे. बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा आलेले आहेत आमच्या घरी. पाच दिवसाचा गणपती असतो आमच्या घरी मुलुंड ईस्टला. बाप्पा विराजमान झालेले आहेत. आता पुढे पूजेचं सगळं साहित्य वगैरे काम सगळं सुरू होईल. म्हणजे पूजेचं साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे. हे आहे आमदार मिहीर कोटेचा यांच्यातर्फे देण्यात आलेला एक छोटासा बॉक्स. याच्यामध्ये पूजेचं सर्व साहित्य आहे, आरती संग्रह आहेत. बघू शकता. आम्ही काल गणपती आणायला गेलेलो तेव्हा त्यांनी गणपतीच्या मूर्तीसोबत आम्हाला दिला आहे. छोट्या बॉक्समध्ये सर्व सामान आहे पूजेचं, अगरबत्तीपासून हळद कुंकू वगैरे सगळं, लक्ष्मी धूप वगैरे सगळं आहे पूजेचं सामान. छान मस्तपैकी सगळं भरून दिलेलं आहे बॉक्स. सगळ्याच गोष्टी एकाच बॉक्समध्ये. चला आता गणपतीच्या आरतीला सुरू करूया. गणपतीची सध्या आधी पूजा करतो आहे.
हातापाणी डाव्या हाताने सोड सोड पाणी.
तू क्यों बोल रहा है उसको फिर? देख,
तुला
तुम लोग बात आपस में बात ही मत करो, दोनों दोनों मत बात करो, आपस में बात ही मत करो.
हा हात पाणी पी. श्री गणेशाय नमः. असं असं नाही, असा करायचा, असं नाही करायचं, सावकाश.
निमचू, तेरे को मैं क्या बोला था?
हा असं घे. श्री गणेशाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. हात धुवून घे. हात धुवून घे. गोविंदाय नमः. हात धुवून हात धुवून. विष्णवे नमः. मनुष्य
मोरया.
दुःखकर्ता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.